जनसुरक्षा विधेयक मंजूर झाल्यावर संप करता येणार नाही. आंदोलन केल्यास 6 महिने जामीन मिळणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. हिटलरशाहीचे सरकार चालू आहे, त्यामुळे जिल्हा स्तरावर जनजागृती केली पाहिजे, त्यासाठी लढे देण्यात येणार आहे. जनसुरक्षा विधेयक सर्वसामान्यांवर अन्यायकारक आहे, असे प्रतिपादन शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केले.
हिंदी विरुद्ध जे आंदोलन चालू आहे ते पत्रकारांनी आणि विविध शैक्षणिक संस्थांनी जे केलेलं आहे त्याच्या विरोधात
पुढे त्यांनी हिंदी भाषेवर बोलताना सांगितले, हिंदीला विरोध नाही, परंतु ज्या पद्धतीने भूमिका घेऊन हिंदीची सक्ती केली जात आहे, त्यामुळे मराठीमधील मराठीपण आणि अस्तित्व घालविण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे म्हणाले.
आपल्याला या ठिकाणी आता चालू आहे. तीच पुनरावृत्ती उद्या. मला वाटतं की याच्यामध्ये वातावरण खरं ना ठाकरे बंधू जे एकत्र यायला मागतात मराठीसाठी आणि विशेषतः हिंदीचे जे कायदा सक्तीचा जो आणताय त्याला प्रामुख्यानं जी भूमिका ठाकरे बंधूंनी घेतलेली आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि नुसतं धन्यवाद नाही, त्या भूमिकेमुळे आज राज्यकर्त्यांना वाटतं की आम्ही काही करू शकतो आणि कुठलेही कायदे तयार करून बदलू, त्याच्यामध्ये एक खांबी आपलं बहुमत करण्याची जी भूमिका त्यांनी सगळ्या बाबतीत चाललेली आहे. अनेक विरोधी पक्षाच्या आमदारांना आमिष दाखवून आणण्याचं काम, रोज पेपर उघडलं तर 2-3 आमदार तरी पक्ष बदलतात, ही किंवा माजी आमदार, ते पक्ष बदलण्याचा अधिकार आहे, माजी आमदार पक्ष बदलतात, ही शोचनीय अवस्था आहे. आणि म्हणून या ठिकाणी जी भूमिका आम्ही आज मांडतो आहोत ती भूमिका जनजागृती करण्यासाठीच आहे. डाव्या पक्षाने आमच्या घेतलेलीच आहे. आज दोन्ही कम्युनिस्ट पक्षांची अधिवेशनं झाली, आमच्या पक्षाचं पण अधिवेशन ह्याच वर्षी झालेलं आहे. आणि त्या भूमिकेतून जी आम्ही त्याला पहिला आमच्या राजकीय ठरावामध्ये याला आमचा पहिला विरोध आहे की आमचा जो राजकीय ठराव पक्षाचा होता त्याच्यामध्ये तेव्हा पण आम्ही मांडला होता पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये, आणि त्या दृष्टिकोनातून आज त्याची गरज आहे असं मला वाटतं. मला वाटतं की आज कोणीतरी आचार्य यात्रे व्हावेत, कोणीतरी माधव गडकरी व्हावेत, आपले संजय राऊत एकटेच लढतात असं मला वाटायला लागलं आणि त्यामुळे ही भूमिका कुठेतरी बदलली गेली पाहिजे. पत्रकारांनी पण जशी आमच्या पॉलिटिकली पक्षांची किंवा राजकीय कार्यकर्त्यांची जशी जबाबदारी आहे त्या पद्धतीचीच जबाबदारी पत्रकारांची पण आहे असं मला वाटतं.
विधेयक मंजूर झाल्यावर संप करता येणार नाही. आंदोलन केल्यास 6 महिने जामीन मिळणार नाही, अशी परिस्थिती.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.